आता हे सगळे साधना करणारे तपस्वी लोक, त्यांचा हा अनुभव आहे तो येतो. या दृष्टीने कळत न कळत, कळत म्हणजे आता इतकं बोलणार नसतील, पण नादब्रह्म त्याच्यात बुडून जाणं, एक एक स्वर, म्हणजे त्या दिवशी यांचा षड्ज असा लागला होता असं म्हणतात, ते पहिल्यांदा कळतच नाही. षड्ज लागणं म्हणजे कोणती मोठं गोष्ट आहे. आता आशाताईंनी ते सा असं म्हटलं, सा मी म्हणतो, पण त्यांचं म्हणणं आणि माझं म्हणणं किती, ते ज्याला समजतं त्याला या गोष्टी अनुभवाला येतात. आणि असा पुष्कळांना अनुभव, मी हे फक्त मलाच कळतं असं नाही, खूप लोक असे आहेत. त्यांना जर विचारलं तर त्यांच्या तोंडून हे गाण्याचं असं ॲप्रिसिएशन हे कळतं, आणि ते त्यांच्या तोंडून न ऐकता सुद्धा आपल्या अनुभवाची गोष्ट आहे ही कळते. असं गाणं सतत आशाताईंनी आपल्याला दिलेलं आहे, हृदयनाथांच्या संगीतातून आपल्याला मिळालेलं आहे, आणि त्याच्यामुळे आपलं जीवनसुद्धा समृद्ध झालेलं आहे. त्याची आपल्याला जाणीव आहे की नाही माहीत नाही, पण कळत न कळत या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनक्रमातून सतत सकारात्मक राहून पुढे वाटचाल करण्याकरता आधारभूत अशा होत असतात. तुमचं गाणं हे केवळ तुमचं गाणं नाही आहे, तुमचं गाणं हे देशभरात पसरलेल्या सगळ्या रसिकांचं गाणं आहे आणि सामान्य माणसाचं सुद्धा ते गाणं लागलं.